घटनाविरोधी व लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा. Digras उबाठा शिवसेनेचे धरणे आंदोलन. Digras तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदाडे, सहसंपादक आदिल शेख. केंद्र व राज्य सरकारतर्फे लागू करण्यात आलेला जनसुरक्षा कायदा हा थेट लोकशाही मूल्यांना बाधा घालणारा असून नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलन करण्याचा घटनादत्त अधिकार व मूलभूत हक्क हिरावून घेण्या घेण्याचा हा कायदा पूर्णपणे जनविरोधी असल्याने लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक नागरिकाला शासनाच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आंदोलन करण्याचा अधिकार आहे. परंतु या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे लोकशाहीचा आवाज दडपला जात असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा येत आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Digras तालुक्याच्या वतीने बुधवार दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात धरणे आंदोलन करण्यात आले व त्यानंतर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये प्रामुख्याने लोकशाही विरुद्ध जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करा, लोकशाही हक्कांचा मान राखून नागरिकांना आपले विचार मांडण्याचे अभिव्यक्त स्वातंत्र्य द्यावे, संविधानाने दिलेल्या अधिकारांचे रक्षण करण्यासाठी शासनाने सकारात्मक भूमिका उचलावी आदी माणसाने निवेदन Digras तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. निवेदन
आंबेडकरांनी संविधान या देशाला अर्पण केलं आणि त्या संविधानात मूलभूत स्वातंत्र्य, जनतेच्या मतांचा आदर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे दिले आहे. हे शासन बाबासाहेब आंबेडकरांना आज खोटं पाडण्याची त्यांची तयारी दिसते आहे. जन जन सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत लोकांची आणि बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे. तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर आम्ही न्याय मागू, रस्त्यावर न्याय नाही मिळाल्यास काय होत असते हे बांगलादेश आणि नेपाळने तुम्हाला दाखवलं आहे. सावध व्हा, सावध व्हा, वेळीच सावध व्हा, अन्यथा तुम्हालाही जनता रस्त्यावर खेचून खेचून मारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बाईट पहिली लावा. लागू करण्यात आलेला आहे तो या सर्वसामान्य व्यक्तीच्या विरोधात मध्ये आहे. जर आपल्या आपल्यावर काही कुठलाही अन्याय झाला तर काय करणार आपण? आंदोलन करणार. आता आंदोलनच करायचं नाही म्हटलं, भाव बेरोजगारी कुठं मागायची, महागाई या विरोधात आपल्याला जर आवाजच उठवता येणार नाही तर हे कायदा कशासाठी आणलेले आहे?
शे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. उद्या गणपती दुर्गादेवीमध्ये असे जे डीजेवर बंदी आणलेली आहे, हे त्याच्यातला एक प्रकार आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नष्ट करण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. उद्या या मोदी मीडियाच्या विरोधात जे पत्रकार न्यूज लावणार त्यांच्या पण विरोधात हे कायदा आहे. या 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 कायद्याच्या विरोधात आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन एक अधि निवेदन देऊन मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि हा कायदा रद्द करण्याची आम्ही मागणी करत आहे.